लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमधील घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट नेहमी प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी असून काँग्रेस पक्ष देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू आणि यांना निवडून आणून ते जाहीर केले. त्यानंतर माजी महापौर महेश कोठे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना माझ्यावर जी जबाबदारी देण्यात येईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू असे सांगत जर शहर उत्तर मतदारसंघ देण्यात आला तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात लीड देऊ असे जाहीर केल्यानंतर प्रणिती शिंदे यांना शहर उत्तरमध्ये महेश कोठे यांची साथ अवश्य मिळणार आहे. पहा काय म्हणाले महेश कोठे.
अजून आता आमची बैठकच झाली नाही तर तुम्हाला कशाला बोलवलंय मग? आमची बैठक एक दोन दिवसामध्ये होणार आहे.
नाही, पण
त्या बैठकीमध्ये नियोजन ठरेल की कोणी कुठली जबाबदारी घ्यायची, काय करायचं, कशा पद्धतीने यंत्रणा राबवायची, ह्याची चर्चा अजून झालेली नाही. ती झाल्यानंतर समजेल.
पण एका कार्यक्रमामध्ये तुम्ही दोघं एकत्र असलेले दिसत आहेत फोटोमध्ये, मग ते
कार्यक्रमाला तर आता येणारच ना, त्याला काय कार्यक्रमाला सगळीकडे आम्ही फिरायला लागलो. आता रोजा इफ्तार पार्टीचा सध्या चालू आहे, तिथं सगळेजण एकमेकां सगळेच येतात तिथं.
नाही, पण जबाबदारी नेमकी
आता उद्या माझा वाढदिवस आहे, त्यावर सगळेच पक्षाचे लोक येतील.
अण्णा उत-
म्हणजे मी पक्ष सोडला असता त्याचा अर्थ काढू नका उद्या.
जबाब अण्णा अण्णा जबाबदारी नेमकी कुठली?
अण्णा उत्तरला किती लीड देणार? उत्तरला किती लीड देणार शहर उत्तरला? तुमच्याकडे जबाबदारी दिली.
मी काय सांगतो, त्यांनी जबाबदारी अजून कुणाकुणावर दिली आहे, माझ्यावर देणार आहे का त्यांच्या पक्षाच्या लोकांवर देणार आहे, हेच अजून आपल्याला माहित नाही. मी आजच लीड किती देणार असं कसं सांगू शकतो?
हां, मग याच गोष्टीबद्दल आम्ही बोलतोय की महाविकास आघाडीमध्ये इतर जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये समन्वय दिसत नाही.
अजून काय म्हणजे म्हैस पाण्यातच आहे अजून. बेरिया साहेब,
तुम्ही येण्यापूर्वी तोच प्रश्न चालला.
तुम्हाला एक सांगतो, कुणाला जरी जबाबदारी दिली तर उत्तर मध्ये आम्ही मायनस राहणार नाही, एवढं निश्चित तुम्हाला सांगतो.
विश्वासाचं वातावरण दिसत नाही.
नाही, पण अजून म्हैस पाण्यात आहे तोपर्यंत तुमच्या नियोजनाच्या बात्या चालू आहेत.
कुठल्या
म्हणजे तुमचं नियोजन, कॉर्नर सभा, कार्यकर्त्यांच्या बैठकी, आता बेरिया साहेब म्हणाले ना.
कोणाचं नाव आहे?
नाही नाही, त्याच्यानंतर ठरेल.
हो, परवा दिवशी आम्ही बोलवलं कार्यकर्त्यांना, मीटिंगच्या नंतर आम्ही मग कामाला लागणार आहोत.
मीटिंगच्या नंतर जेव्हा आम्ही तो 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 त्याच्या बाबतीमध्ये मीटिंग नंतर
यांनी काय सांगितलं बेरे साहेबांनी की आम्ही परवा दिवशी मीटिंग बोलवलेली आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची नावं त्यांना कळवणार आहोत. इथं आमचे ह्या ह्या एरियामध्ये आमची सगळी टीम आहे, ह्याचा उपयोग कसा करून घ्यायचा ते त्यांनी ठरवायचं आता पुढं. आम्ही आमची यंत्रणा देतोय, पण ती यंत्रणा त्यांनी किती आम्हाला पळवतात त्याच्यावर त्याच्या सगळ्या गोष्टी पुढच्या अवलंबून आहेत.
तुम्हाला तुम्हाला.